श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात अहिल्यानगर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा 38वा पदवीदान समारंभ, कृषी विभागाशी संबंधित सर्व कार्यालयांमध्ये ई ऑफिस प्रणाली कार्यान्वित करणारा अहिल्यानगर हा राज्यातील पहिला जिल्हा, जिल्ह्यातल्या 6 पोलीस अंमलदारांना पोलीस महासंचालकांचं सन्मानचिन्ह प्रदान आणि संगमनेर शहरात महिलांनी हनुमानाचा रथ ओढून हनुमान जयंती साजरी करण्याची आगळी परंपरा. यासह ऐकूया आमचे अहिल्यानगर जिल्ह्याचे प्रतिनिधी मनोज सातपुते यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा 38वा पदवीदान समारंभ राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या उपस्थितीत पार पडला. विविध विद्याशाखांतील एकंदर 5201 स्नातकांना पदवी, पदव्युत्तर तसंच आचार्य पदवी यावेळी प्रदान करण्यात आली. त्यात विविध विद्याशाखातील 4830 स्नातकांना पदवी, 331 स्नातकांना पदव्युत्तर पदवी तर 40 स्नातकांना आचार्य पदवी देण्यात आली. राज्यपालांनी यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना संबोधित केलं. वाढता उत्पादन खर्च, मर्यादित बाजारपेठ प्रवेश आणि अपुरी भावनिश्चिती प्रणाली यामुळे कृषी क्षेत्र अधिक अडचणीत येत असताना भारतीय शेतीला शाश्वत आर्थिक लाभाची आणि भविष्यासाठी सक्षम व्यवसायात रूपांतरित करण्यासाठी कृषी विद्यापीठांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे, असं मत राज्यपालांनी यावेळी व्यक्त केलं. कृषी विभागाशी संबंधित सर्व कार्यालयांमध्ये ई ऑफिस प्रणाली कार्यान्वित करणारा अहिल्यानगर हा राज्यातला पहिला जिल्हा ठरला आहे, अशी माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुधाकर बोराळे यांनी दिली. जिल्ह्यातील विभागीय आणि उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालय, तालुका कृषी अधिकारी कार्यालय अशा ठिकाणी ई ऑफिस प्रणाली प्रभावीपणे कार्यान्वित करण्यात आली आहे. राज्यातील पोलीस अधिकारी आणि अंमलदारांना पोलीस दलात उल्लेखनीय कामगिरीबद्दल पोलीस महासंचालकांचं सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन महाराष्ट्र दिनी गौरवण्यात आलं. यामध्ये अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलातील 6 पोलीस अंमलदारांचा समावेश आहे. जिल्हा पोलीस दलातील गणेश चव्हाण, दिगंबर कारखेले, मल्लिकार्जुन बनकर, खलील अहमद शेख, कृष्णा कुऱ्हे आणि प्रमोद सांगळे या 6 जणांना उल्लेखनीय कामगिरीबद्दल पोलीस महासंचालकांचं सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलं. अखिल भारतीय बालशैक्षणिक ई कंटेंट स्पर्धेत शेवगाव इथले पद्मभूषण बाळासाहेब भारदे हायस्कूलचे उपक्रमशील शिक्षक उमेश घेवरीकर यांच्या शेती आणि शिक्षण यांचं महत्त्व अधोरेखित करणाऱ्या गुरुदक्षिणा या लघुपटाला राष्ट्रीय स्तरावरील सर्वोत्कृष्ट लघुपट पुरस्कार जाहीर झाला आहे.
राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद दिल्ली तसंच राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन संस्था दिल्ली यांनी संयुक्तपणे या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. शिलाँग इथं झालेल्या समारंभात घेवरीकर यांना सन्मानित करण्यात आलं. सरकारचं गडकोटांकडे लक्षच नाही, ज्या ठिकाणी प्रसिद्धी मिळते अशा एक दोन ठिकाणी सरकारचं लक्ष असल्याची टीका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केली. खासदार निलेश लंके यांच्या संकल्पनेतून शिवजयंतीचं औचित्य साधून गड किल्ले मोहीम हाती घेण्यात आली असून या मोहिमेचा दुसरा टप्पा श्रीगोंदा तालुक्यातल्या पेडगाव इथल्या धर्मवीर गडावर राबवण्यात आला. त्यावेळी पाटील बोलत होते. संगमनेर शहरात महिलांनी हनुमानाचा रथ ओढून हनुमान जयंती साजरी करण्याची परंपरा ब्रिटिश कालखंडापासून आहे. परंपरेनुसार महिलांनी रथ ओढून हनुमान जयंती साजरी केली. हनुमान जन्म झाल्यानंतर विधिवत पूजा करून महिलांनी रथ ओढण्यास प्रारंभ केला. महिलांना रथ ओढण्याचा मान देणारं राज्यातल्या संगमनेर हे एकमेव शहर आहे. 1929 मध्ये ब्रिटिश सरकारनं हनुमान जयंती साजरी करायला परवानगी नाकारली होती. पुरुषांना रथ यात्रेस बंदी घातली. त्यावर पर्याय म्हणून झुंबरबाई अवसर या महिलेनं पुढाकार घेत महिलांना जमा करून ही हनुमान रथ यात्रा सुरू ठेवली. तेव्हापासून आजपर्यंत संगमनेर शहरात हनुमान जयंतीचा रथ महिलाच ओढतात. भगवान महावीर स्वामी यांची जयंती जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरात मुख्य कापड बाजारातील जैन मंदिरापासून आनंदधाम इथपर्यंत मिरवणूक काढण्यात आली. तर श्रोते हो, हे होतं अहिल्यानगर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे अहिल्यानगर जिल्ह्याचे प्रतिनिधी मनोज सातपुते यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं मेघना देशपांडे यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.